कोकणचा बुलंद आवाज, KOKAN चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN चोवीस तास.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं.
उजळेल देण मातीच.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांच्याकडे सादर केलाय.
पूर्ण पाठिंबा पाहिजे तुम्हाला. आपल्याला वोट बदला, कोकण बदलेल. Thank you sir, thank you, thank you, thank you very much. आता मी विनंती करतोय सर्वांना, आपल्या आपल्या घरी जावा. आम्हाला आतमध्ये जाऊन फॉर्मॅलिटीज करायचे आहे. हॉटेलला जावा, हॉटेलला.
महाविकास आघाडीतर्फे विद्यमान खासदार तथा उमेदवार विनायक राऊत हे आपला उमेदवारी अर्ज सोळा एप्रिल रोजी दाखल करणार आहेत. महायुतीने मात्र आपला उमेदवार अद्याप जाहीर केलेला नाही, परंतु अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी मारुती मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मिरवणूक काढून आपला उमेदवारी अर्ज दाखल करून एक प्रकारे सर्वांवर मात केली आहे. शकील सावंत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं आता खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या वातावरणाला सुरुवात होणार आहे. आपण थेट रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज का दाखल केला याबाबत अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वांना आवाहन करतोय की जास्तीत जास्त मतदानसाठी निघा बाहेर आणि मला मतदान करा. येणाऱ्या पोरांचं भविष्य तुमच्या हातात आहे. आजपर्यंत तुम्ही बरेच खासदार निवडून दिले आहेत, पण कोकणाचा काय विकास झाला नाही आहे. यावेळी तुम्ही मला संधी द्या. पाच वर्षामध्ये एकदाच संधी येते, ही ही संधी तुम्ही मला द्या आणि पाच वर्षामध्ये तुम्ही आपला विकास करून घ्या. आजपर्यंत इथं हॉस्पिटल्स, रस्ते, शाळा या विद्यापीठ हे झालेले नाहीत बरोबर, आणि पोरांना बारावीनंतर पुन्हा नाही तर मुंबईला जायला लागतं. तर आपल्याला विद्यापीठ करायचे आहेत, हॉस्पिटल्स करायचे आहेत. एवढे आपल्याजवळ क्रिस्टल बीच आहेत समुद्रावर, ते आपल्याला तिथं चांगले हॉटेल बनवायचे आहेत, तर पोरांना तिथं जॉब भेटू शकतात. व्यवसाय असला तर पैसा आहे आणि नोकऱ्या आहेत. तर आपल्याला इथं टुरिझम वाढवायचं आहे, छोटे मोठे इंडस्ट्रीज घेऊन यायचे आहेत, आणि अगर मोठे इंडस्ट्रीज पण येत आहेत त्यांना नाकार करू नका, कारण की जॉब्स नाही आहेत आज. आपल्याकडे जेवढे इंडस्ट्री येतील तेवढ्यांना जॉब्स भेटणार आहेत. तर सर्वांना माझ्या हात जोडून सर्वांची विनंती आहे की तुमच्या डोळ्यावरचे पडदे काढा यावेळी आणि मला संधी द्या.
प्रस्थापित पक्षांच्या अ, रेसमध्ये तुम्ही असणार आहात का? त्यांचं आव्हान तुम्हाला असेल?
हो, विनायक राऊत असो या बी जे पीचा कॅन्डिडेट अजूनपर्यंत त्यांचा डिक्लेअर झालेला नाही. हे इलेक्शन त्यांच्यासाठी टफ फाईट आहे आणि मला असं वाटतं की मी जेवढं प्रचार केला आहे, गावगाव गेलो आहे, तर लोकांना बदलाव पाहिजे आणि डेफिनेटली ह्यावेळी मत बदलणार आणि कोकण बदलणार.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.